नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सन मराठी वाहिनीवर गणेशोत्सव साजरा करायला आपण आलोय आणि त्याच निमित्ताने डान्स परफॉर्मन्स होणार आहे आणि आपले कलाकार डान्स प्रॅक्टिस करायला आलेत. खूप खूप स्वागत आहे. साताऱ्याहून आलेत खरं तर. दोन वेळा ऍक्च्युली आम्ही त्यांना साताऱ्याला भेटायला गेलो म्हणून आज तेच मुंबईला.
आज आम्ही भेटायला तुम्हाला.
<laughs> कसे आहात?
मस्त, तुम्ही कसे आहात?
मस्त एकदम.
मस्त, तुम्ही कशा?
मस्त एकदम. आणि कसा झाला प्रवास साताऱ्याहून आणि कसं वाटतंय मुंबईत आल्यावर?
मुंबईला यायची नेहमीच एक्साइटमेंट असते. Mumbai is like home. आणि अ, आज निमित्त अ, गणेश उत्सवाचं होतो अ, होतं. आम्ही सगळेच डान्स करणार आहोत, परफॉर्मन्सेस आहेत, त्या रिहर्सलसाठी आम्ही आज अ, एक दिवस आधी आलो इव्हेंटच्या. So coming to Mumbai is always exciting.
माझं तर घरच आहे ठाण्यात, सो मला एक वेगळीच एक्साइटमेंट असते घरी येण्याची, because almost महिना दोन महिन्यातनं एकदाही येणं होत नाही युजली, आणि या शोच्या निमित्ताने इथे येणं होत आहे, सो एक त्याची वेगळी एक्साइटमेंट असते माझ्यासाठी.
आणि कशी सुरू आहे डान्स प्रॅक्टिस? आणि म्हणजे आम्हाला वाटलं लग्नानंतर रोमांस वगैरे पाहायला मिळेल, पण इथे काहीतरी वेगळाच अँगल आलाय, त्यामुळे डान्स कसं आहे, रोमॅन्टिक आहे की?
आमचे डान्स जसे आम्ही अ, इंद्रा आणि राणी सेपरेटेड आहेत, तसेच आमचे परफॉर्मन्सेस सुद्धा सेपरेट आहेत. सो मी एक वेगळा ऍक्ट परफॉर्म करते आणि अक्षय वेगळा करतोय. सो येस, तसंच आहे. माझा ग गणपतीचा ऍक्ट आहे, अक्षय सांगेल त्याच्या ऍक्टबद्दल.
माझा अ, वेगळा आहे, गणपतीचा ऍक्ट नाही आहे माझा. आणि हेच की आम्ही एक्सपेक्ट केलेलं की ॲटलिस्ट शोमध्ये तरी रोमॅन्स थोडा करायला मिळेल, बट इथेही वेगळंच आहे आमचा गणित. सो कदाचित अ, गणपती बाप्पाला ते अजून मान्य नाही आहे.
अजून हो, you have to wait.
Maybe maybe next year Ganpati Bappa आम्हाला पावेल आणि काहीतरी वेगळं घडेल.
<laughs> वेगळा घडेल. बट I think he G weight आहे की आम्ही शो मध्ये पण असे आहोत आणि परफॉर्म पण करत करायला बघ म्हणजे बघायला मिळत नाही आम्हाला एकत्र. सो ही जी वेट आहे, जेव्हा ते एकत्र येणार आहेत तेव्हा शुअर डेफिनेटली ऑडियन्सेसला खूप मजा येणार आहे.
आणि जो प्रोमो आला लग्नानंतरचा पहिला, जो रात्रीचा तुला बाहेर पावसात वगैरे त्यांनी ठेवलंय इंद्राणी, तुम्हाला कल्पना होती या प्रोमोची, म्हणजे या ट्रॅकची, की पुढे असं घडणार आहे, की अनएक्सपेक्टेड होतं तुमच्यासाठी? कारण प्रेक्षकांसाठी ते फार अनएक्सपेक्टेड होतं.
आम- आम्हाला आयडिया होती, कारण कॅरेक्टरचा फ्लो कसा जाणार आहे हे अर्थातच आम्हाला माहितीच पाहिजे. सो आम्हाला माहिती होतं की लग्न होतंय खरं, पण ते लग्न इंद्राचे इंटेन्शन्स खूपच वेगळे आहेत लग्न करण्याच्या मागचे, अ, जे राणीला अजिबातच माहिती नाही आहेत आणि अजून तरी आमची गाठ काही जुळत नाहीये, किती काही झालं तरी. <laughs>
स्क्रीन प्ले वाईज, हो, स्क्रीन प्ले वाईज आम्हाला माहित होतं की असं असं असणार आहे, बट ते एवढं असं लिहिलं जाईल, म्हणजे जो प्रोमो तुम्ही बघितला असेल, I think आज तो एपिसोड ऑन एअर होणार आहे. सो जोपर्यंत हा इंटरव्ह्यू ऑन एअर झालेला असेल तोपर्यंत तुम्ही बघितला असेल. सो मी बोलतो की एवढं एक्सपेक्टेड नव्हतं. म्हणजे लिटरली मला स्वतःला दया येत होती की यार रात्री एक वाजता, आणि आम्ही इमिजिएट बेसिसवर तो शूट करत होतो because त्याचा प्रोमो काढायचा होता पटकन. आम्ही ऑलरेडी दिवसभर बा-, मला वाटतं तेरा चौदा तास शूट केलेलं होतं आणि नंतर आम्हाला कळालं की या एपिसोडचा प्रोमो काढायचा म्हणून आज एनी हाव आपल्याला हे शूट करायचं आहे, रात्री दोन तीन वाजले तरी. आणि लिटरली रात्री एक वाजेपर्यंत माझं तर होऊन गेलं, लास्टला हिचे कट्स बाकी होते, गॅलरीतले पाणी जे तिच्या अंगावर पडतंय वगैरे. आणि रात्री एक वाजता ती लिटरली तो शॉट देत होती. मला स्वतःला ऍक्च्युली अक्षयला दया येत होती की अरे अरे काय करते. सो बट मजा आली आम्हाला आणि I am sure तुम्हालाही आवडेल ते.
पण कसा होता तो अनुभव? कारण रा- कारण आम्ही सेटवर आत्ताच जाऊन आलोय, आम्हाला तो निसर्ग माहितीये, थंडी असणार.
गारठं होतं त्या दिवशी आणि पावसाचं वातावरण आहे सगळीकडेच. सो अराउंड एक वाजता आम्ही ते शूट करायला चालू केलं. मी half an hour forty five minutes पावसात होते, ओली चिंब भिजलेली, पण मला खूप मजा आली. म्हणजे मा- मला त्या टाइमला असं काहीच वाटलं नाही की अरे, थ- थंडी वाजते का काय होतंय. मी ऍक्च्युली खरं तर फिजिकली कुडकुडत होते. मी रिअली कुडकुडून तो शॉट दिलाय आणि ते ऍक्टर मला आहे ते मला दात वाजत होते, मला थंडी वाजत होती, पण त्याच्यानंतर मला खूप एक छान फिलिंग आलं की अरे काहीतरी नवीन करायला मिळालं आणि म्हणून I think that sequence was worth it.
खूप आवडलंय प्रे- आवडलंय इन the sense अक्षय आपला इंद्रा नाही आवडलाय पण राणी आवडतेच आहे प्रेक्षकांना. प्रेक्षकांची नाराजी कशी घेतोय अक्षय?
नाराजी प्रेक्षकांची म्हणजे मी आता लिट-, अ, त्या इंटरव्ह्यूमध्ये पण बोललो की मी वैभवीची वाट बघत इथे बसलेलो साईडला आणि मी कमेंट्स वाचत होतो. तर कमेंट्समध्ये लिटरली असे असे शब्द मी ऐकतो जे मी स्वतः कधी ऐकले नव्हते. आणि काल मी व्हिडिओ कॉलवर माझ्या बहिणीशी बोलत होतो, माझी बहीण सुद्धा मला सांगते की अरे सिरियसली तुझा राग येतो की म्हणजे ऍक्च्युली मला माहिती आहे माझा भाऊ आहे, तो ऍक्टिंग करतोय वगैरे सगळं, पण ऍक्च्युली तुझा राग येतोय. सो म्हणजे तिचा लहान मुलगा आहे, माझा भाचा आहे सहा वर्षाचा, तो सुद्धा, तो सुद्धा नाराज आहे माझ्यावर. एवढं, एवढी वाईट परिस्थिती आहे. बट ठीक आहे, मला कुठेतरी असं वाटतं की जे लेखकांना, प्रोड्युसर्सना किंवा चॅनलला जे एक्सपेक्टेड होतं माझ्याकडनं ते डिलिव्हर करतोय मी. सो आनंद आहे त्या गोष्टीचा. बाकी हेट कमेंट्स welcome.
आणि अ, तुमची छान मैत्री झाली आहे, मालिकेला बरेच महिने झाले, तर एक प्रश्न असा आहे की एकमेकांबद्दल एखादं सिक्रेट रिव्हील करायचं, एखादी पोलखोल करायची असेल तर ती काय असेल प्रेक्षकांसाठी जी माहिती नसेल?
विचार करावा लागेल त्याच्या बाबतीत.
खूप विचार करावा.
एखादी वियर्ड सवय असेल, काहीही असेल जी एकमेकांना सिक्रेट असेल. पण सिक्रेट
सिक्रेट माहित नाही, मी विचार करते ऍक्च्युली आणि आठवते की काय आहे नेमकं.
सिक्रेट काय रिव्हील करू शकतो यार मी?
सगळे सिक्रेटिव्ह नाहीये ऍक्च्युली. आम्ही असं सिक्रेट सिक्रेटिव्ह मिस्टिरियस असं वागत नाही सगळे.
म्हणजे म्हणजे ज्या गोष्टी सिक्रेट ठेवायच्या त्या आम्ही ऍक्च्युली इतक्या सिक्रेट ठेवल्यात की एकमेकांना माहित नाही आहेत त्या, असंही असू शकतं. आणि बाकी ज्या गो- अशा कॅज्युअल गोष्टी आहेत ज्या सांगून पण असं सिक्रेट आहे असं काही वाटणार नाही प्रेक्षकांना.
कदाचित.
आणि गणेशोत्सव आपण साजरा करायला खरं तर भेटतोय, काय आठवणी आहेत गणपतीच्या आणि मुंबईतल्या आहात त्यामुळे काहीतरी स्पेशल आठवणी असतील?
अं, आमच्याकडे गणपती नसतात घरी, पण अं, मला खूपच असं लहानपणापासून वाटायचं की अरे आपल्याकडे का गणपती नाही आहेत, आणि मी आईकडे लिटरली रडायचे गणेशोत्सवात की कारण सगळ्या मित्रमैत्रिणींकडे गणपती असायचे आणि माझ्या आमच्याकडे नाही. तर मग अं, मी खूप असं म्हणायचं का नाही का नाही वगैरे, पण मग नंतर नंतर कळायला लागलं आणि मग त्यानंतर मग मित्र बोलवतील, डेकोरेशनला जायचं, खाली सोसायटीचं डेकोरेशन करायचं, सगळीकडे मोदक खायला जायचं वगैरे. असं मा- माझा आवडता फेस्टिवल आहे आणि गणेशोत्सव. सो हो, मला खूपच आवडतं हे वातावरणच, एक जे फेस्टिव्ह वातावरण होतं सगळीकडे ते मला आवडतं. मी पुण्याची आहे, सो मानाचे पाच गणपती रात्री बघायला जायचं, छान फिरायचं, आमच्याकडे पाहुणे आले की त्यांना पण घेऊन जायचं, ज- जिवंत देखावे हे ते, ही सगळी मजा मी केलेली आहे. ढोल ताशांवरती नाचलेली आहे विसर्जनाला, सो गंमत आहे.
गणपतीच्या आठवणी म्हणजे मी असं म्हणू म्हणू शकतो की अ, लहानपणी देवा गणपती बाप्पाकडे मला पेपर सोप्पा जाऊ दे पासून ते माझी ही ऑडिशन क्लिअर होऊ दे होऊ दे असा एक माझा प्रवास आहे, जे मी आता मागे पण म्हणालो. तर ह्याच आठवणी आहेत की मी जेव्हा जेव्हा गणपती बाप्पाकडनं जे जे काही मागितलंय अ, ते ते मला खूप मिळालेलं आहे. आणि काही काही अशा अनएक्सपेक्टेड गोष्टी आहेत की मी एवढं मागत नव्हतो देवाकडनं, पण तेही मला मिळालं आहे. सो ह्याच आठवणी आहेत माझ्या गणपतीसोबत.
तर आता निरोप घेते, पण मालिकेला खूप प्रेम मिळतंय, असंच मिळू देत आणि लवकर एकत्र या, प्रेक्षक वाट पाहतोय. त्यामुळे thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you so much.
Thank you.
Thank you.